नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांनी भरपूर अशा कमेंट केलेले आहेत की सर, आम्हाला गृहोपयोगी संच, जे भांड्याचा संच जो आहे तो मिळालेला नाही आणि काही बांधकाम कामगारांना मिळाला आहे, तर आम्हाला कधी मिळणार आहे, असे बरेच बांधकाम कामगारांचे कमेंट या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचे इच्छितो की आजच्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे की जे गृहोपयोगी संच आहे उर्वरित बांधकाम कामगारांना कधी मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे आणि त्यांना काय काम करायचं आहे. कुणालाही पैसे द्यायची गरज नाही आहे आणि कुणालाही एक रुपया हे देऊ नका, अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार जे आहेत, नोंदणीकृत जे बांधकाम कामगार आहेत त्यांना अगदी फ्री मिळणार आहे. आणि ही योजना किती दिवस चालणार आहे ह्याबाबतसुद्धा सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बरेच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण का अशाच बांधकाम कामगारांना नवीन नवीन योजना ज्या असतात त्या योजनाविषयी आपल्या चॅनलवरती तुम्हाला माहिती मिळत राहते आणि संपूर्ण जी बांधकाम कामगाराची ज्या योजना आहेत त्या योजनेविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी बनवलेले आहेत, तुम्ही जाऊन हे व्हिडिओ बघितल्यानंतर जाऊन बघू शकता. त्यामुळं आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर ते पण कमेंटद्वारे सांगू शकता. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी मोफत तीस प्रकारची भांडी वाटप योजना शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील nondit bandhkam kamgar लाभार्थीसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत राज्य सरकारने शासन निर्णय जारी केला आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे पूर्ण जे काय काम पूर्ण झाल्यास, म्हणजेच एखादी बिल्डिंग जर बांधकाम कामगार बांध बांधत असतील आणि ती बिल्डिंग बांधकामाची जी बिल्डिंग आहे, जे ठिकाणी ते काम करतात बांधकाम, जे बांधकाम कामगार त्या ठिकाणी काम करतात त्या बिल्डिंगचं, आणि ते त्या बिल्डिंगचं काम पूर्ण झाल्यानंतर त्यांना दुसरीकडे जावं लागतं. म्हणजेच ही बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या जागेवर ज्यावेळेस त्यांना स्थलांतरित व्हावं लागतं, दुसरीकडे नवीन बिल्डिंग त्यांना बांधण्यासाठी जावं लागतं. अशा वेळेस त्यांची भोजनाची जेवणाची सोय स्थलांतरित व्हावी लागते. अशा स्थलांतरितच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवारा, पाल्याचे शिक्षण, आरोग्याविषयी समस्या, भोजन याबाबत जुळवून सर्व नवीनच त्यांना करावं लागतं त्या ठिकाणी जाऊन. तर त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यास मंडळ सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत मुंबई यांनी दिनांक सत्तावीस दहा दोन हजार वीस रोजी बैठकीत राज्यातील मंडळाच्या दहा लक्ष nondit सक्रिय बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरित करण्यास ठराव परिषद करण्यात आला होता. तर सदर ठरावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील जे काही nondit लाभार्थी आहेत बांधकाम कामगार ज्यांची काही नोंदणी सक्रिय आहे अशा कामगारांना गृहोपयोगी वस्तू जो संच आहे तो वितरण योजनेत मंजुरी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत nondit इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे असे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्यास योजनेसाठी शासनाने मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. तर आता या ठिकाणी योजनेच्या महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, तुम्ही आतापर्यंत तुमच्या बऱ्याच बांधकाम कामगारांना या ठिकाणी भांडे संच मिळाला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी ह्या योजनेच्या अटी काय आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला गृहोपयोगी संच जो मिळणार आहे त्यासाठी अटी काय आहेत, या ठिकाणी तुम्ही अटी नियम बघून घ्या, म्हणजे तुम्ही तयारीत राहू शकता. तर या ठिकाणी अटी नियम असे आहेत की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत झालेला बांधकाम कामगार ज्याची नोंदणी सक्रिय आहे अशाच लाभार्थ्यांना या ठिकाणी हे लाभ दिला जाईल. एक पॉईंट झाला. आता दुसरा पॉईंट असा आहे की nondit इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृह उपयोगी जो संच आहे, वस्तू आहे ते पुरवण्यात येतील. आता त्यानंतर पहा, जिल्हा स्तरावरील सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, सरकारी कार्यकारी सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कारा उपजिल्हा कार्यकारी अधिकारी योजनेचे सामान्य अधिकारी नोडल अधिकारी म्हणून राहतील. आता मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर सांगितलेलंच आहे की कोणकोणत्या तीस वस्तू तुम्हाला मिळणार आहेत, तरी पण एकदा सांगतो की ताट जे आहेत ते ताट चार नग मिळणार आहेत आणि वाट्या आठ नग, पाण्याचे ग्लास चार नग, पातेले झाकणासह जे एक आहे पण तीन पातेले आहेत, लहान मोठी साईज असू शकते, प्रत्येकी एक एक नग आहेत, पातेले एक नग, पातेले एक नग असे तीन नग आहेत पातेल्याचे, लहान मोठीची साईज असू शकते. त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता एक नग मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वाटपाकरिता एक नग, पाण्याचा जग दोन लिटरचा आहे एक नग, मसाला डब्बा सात भागामध्ये एक, डब्बा झाकणासह चौदा इंचीचा एक, डब्बा झाकणासह सोळा इंचीचा एक आणि डब्बा झाकणासह अठरा इंचीचा एक असे तीन डबे आहेत झाकणासह. एक आहे चौदा इंचीचा, सोळा इंचीचा एक आहे आणि अठरा इंचीचा एक आहे. त्यानंतर परात आहे एक नग, प्रेशर कुकर पाच लिटरमध्ये स्टेनलेसचं आहे. त्यानंतर कढई आहे स्टीलची एक नग आणि स्टीलची टाकी मोठी झाकणासह आणि वरगळ्यासह एक नग. मित्रांनो आपण आत्ताच संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर आपण मेन टॉपिककडे जाऊयात की बांधकाम कामगारांना प्रश्न कोणकोणते आहेत. बांधकाम कामगारांनी कमेंटमध्ये विचारलं आहे की सर आमच्या काही बांधकाम कामगारांना या ठिकाणी गृहोपयोगी संच काही जणांना मिळाला आहे आणि मग आम्हाला केव्हा मिळणार. तर मित्रांनो काळजी करायची गरज नाही. ही योजना जी आहे गृहउपयोगी संच वाटप योजना, तीस संच तीस वस्तू जी मिळणार आहेत ती योजना जी आहे ती जवळपास दोन वर्ष या ठिकाणी चालणार आहे. त्यामुळं टप्प्याटप्प्याने तुम्हाला मिळू शकते. पहिला टप्पा जरी संपला असला तर दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला त्या ठिकाणी गृहोपयोगी संच ज्या तीस वस्तू आहेत त्या तुम्हाला मिळू शकतात.
मुळं
अशाच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि माहिती जर थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून विचारायला विसरू नका. मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.